सातवाहनांच्या पासून मराठ्यांच्या पर्यंत म्हणजे गेले 2000 वर्ष महाराष्ट्रात दुर्गबांधणी चालू आहे. एकूण 600 तरी किल्ले महाराष्ट्रात आहेत. सातवाहन, त्याच्यानंतर कलचुरी, आभीर, सेंद्रक, चालुक्य, शिलाहार, यादव, मराठे या सर्वांनी भरपूर दुर्गबांधणी महाराष्ट्रात केलेली आहे. दुर्गांची निरनिराळी वैशिष्ट्ये या दुर्गांवर आपल्याला दिसून येतात. यात जलदुर्ग आहेत, यात गिरिदुर्ग आहेत, यात स्थलदुर्ग आहेत आणि यात वनदुर्ग देखील आहेत. आपल्याकडच्या अनेक ग्रंथातून दुर्गांचा उल्लेख आलेला आहे. कौटिल्याच्या अर्थशास्त्रात आहे. रामायण ज्या वेळेला लिहिलं गेलं त्यावेळेला हनुमानानं लंकेचा दुर्ग कसा आहे तेही सांगितलेलं आहे. महाभारतात भीष्माने युधिष्ठिराला दुर्गांचे प्रकार कसे आहेत हे सांगितलेलं आहे. अभिलाषितार्थ चिंतामणी, आकाश भैरव कल्प, बुधभूषण, शिवतत्व रत्नाकर अशा अनेक ग्रंथातून आपल्याला निरनिराळ्या 19 प्रकारच्या दुर्गांची माहिती मिळते. महाराष्ट्रात ही जी दुर्गबांधणी झाली त्या दुर्गांची वैशिष्ट्य विशेषतः देवगिरी, राजगड, सिंधुदुर्ग, जंजिरा अशा वेगवेगळ्या किल्ल्यातून आपल्याला नजरेस यायला लागतात. एक दोन तीनच गोष्टी सांगतो. दगडाच्या उपयोगाने किल्ले बांधता येतात म्हणजे अव्हेलेबिलिटी. दगडाच्या ॲब्सेंटीनं किल्ला बळकट करता येतो आणि दगडाच्या अदृश्यतेनं म्हणजे इनव्हिजिबिलिटीनं सुद्धा किल्ला बळकट करता येतो. याची तीन उदाहरणं मी डोळ्यासमोर ठेवतो. त्यातला एक आहे राजगड. राजगड हा मुरुंबदेवाचा डोंगर म्हणून प्रसिद्ध असताना शिवाजीराजांनी हा दुर्ग आपल्या ताब्यात आणला आणि त्याच्या 3 माच्या आणि बालेकिल्ला हे शिवाजीराजांनी बांधून काढले. राजगडाला लागलेला दगड हा किमान 4 लाख टन आहे. एकेका माचीला लागलेला दगड सुद्धा तेवढाच आहे. खरंच जर का बघायचं गेलं तर राजगडचा संपूर्ण दगड हा जवळजवळ 2 मिलियन टन्स येईल. हा दगड कुठनं जमा केला, कुठून आणला, दगडाची क्वारी होती का, या प्रश्नाची उत्तरं अनुत्तरित आहेत. तिसरं उदाहरण आहे विजयदुर्गाचं. विजयदुर्गाला 3 बाजूनी पाणी आणि एका बाजूला खुशकी आहे. समुद्रातनं तिथं जहाजं येऊ शकतील म्हणून समुद्रातच एक भिंत बांधण्यात आलेली आहे. ही भिंत अदृश्य, वरून दिसत नाही. या भिंतीची लांबी जवळजवळ 125 मीटर्स आहे.
3 ते 4 मीटर ती उंच आहे, 5-6 मीटर्स ती रुंद आहे. अदृश्य भिंतीमुळे विजयदुर्गाला अभेद्यता आलेली आहे. ही भिंत कुणी बांधली? त्या भिंतीवरचं जे काही जैविक तिथं मिळालेल्या गोष्टी पाहिल्या की आपल्याला कळून येतं की ही साधारण 17व्या शतकात बांधली गेली असावी. किल्ला अशा प्रकारे अभेद्य करतात. खरं म्हणजे महाराष्ट्रात या किल्ल्यांचा सगळ्यात मोठा उपयोग हा शिवाजी महाराजांनी करून घेतला. शिवाजी महाराजांनी दुर्ग बांधणीची कला ही पूर्णपणे आत्मसात करून घेतलेली होती. याचे अनेक उल्लेख युरोपियन्सनी सुद्धा करून ठेवलेले आहेत. ॲबे बार्थेलोमू कॅरे या नावाचा एक प्रवासी 1672 मध्ये रोहा अष्टमीच्या इथं आला. तो जहाजातनं उतरला, शिवाजी महाराजांच्या तिथल्या कार्यालयात गेला आणि त्याला खुश्कीच्या मार्गानं म्हणजे जमिनीवरून राजापूर पर्यंत जायचं परवाना त्याला पाहिजे होता. तो परवाना घेण्यासाठी शिवाजी महाराजांच्या कार्यालयात आला असताना तिथल्या लोकांशी जी काही बोलणी झाली ती बोलणी त्यांना आपल्या वृत्तांतात टिपून ठेवलेली आहे. त्यात अनेक गोष्टी आहेत. एक म्हणजे शिवाजी राजांना विजय एवढ्या लवकर प्राप्त का होतो? त्यावेळेला शिवाजीराजांच्याच अधिकाऱ्यांनी दिलेलं उदाहरण असं आहे की शिवाजीराजांचे हेर इथल्या सर्व राज्यात आहेत आणि ते त्यांना वेळोवेळी बातम्या पुरवतात. शिवाजीराजे हेरांवर भरपूर खर्च करतात आणि त्यांना बातम्या आधीच मिळाल्यामुळे ते योजना ठरवतात आणि शिवाजीराजांना विजय मिळतो. एवढंच नव्हे तर त्यांनी इथला भूगोल हा पूर्ण आत्मसात केलाय. त्यांना इथलं झाड आणि झुडूप माहिती आहे. एवढंच नव्हे तर इथल्या भागाचे, अरण्याचे शिवाजीराजांनी नकाशे देखील काढलेले आहेत. याच वेळेला बातचीत करत असताना त्या ॲबे बार्थेलोमू कॅरेनं शिवाजीराजांच्या त्या अधिकाऱ्याला विचारलं की मग तुमच्या राजाच्या मनात काय, त्याच्या मनातली गुंज काय, त्याचं स्वप्न काय? तेव्हा शिवाजीराजांच्या अधिकाऱ्यांनी उत्तर दिलं की शिवाजीराजांच्या मनात सिंधू नदीपासून ते बंगालच्या उपसागरापर्यंतचा सर्व मुलूख काबीज करायचं शिवाजी महाराजांचं स्वप्न आहे. हे स्वप्न साधं सुद्धा नाहीये बरं का. हे स्वप्न शिवकाळात जरी नाही तरी पुढच्या काळात मात्र हे प्रत्यक्षात आलं. शिवदिग्विजय नावाच्या एका बखरीत शिवाजी महाराजांच्या मुखी काही वाक्य घातलेली आहेत. शिवाजीराजे म्हणाले, आज हजरतीस 360 दुर्ग आहेत. एक ना एक दिवस खासा आलमगीर दख्खनेत उतरेल. माझा एक एक दुर्ग त्या आलमगीराविरुद्ध मी एक एक वरूस लढवीन. त्या आलमगीरास अवघी दुनिया काबीज करावयास, अवघी दख्खन काबीज करावयास 350 वर्षांचं आयुष्य लागेल. औरंगजेब उतरला. 1681 मध्ये शिवाजी महाराजांच्या मृत्यूच्या नंतर औरंगजेब इथं उतरला. पुढची 26 वर्ष औरंगजेब इथं होता. औरंगजेबानी 1686 साली आदिलशाही घेतली. 87 साली त्यांनी कुतुबशाही संपवली. 89 साली त्यांनी मराठ्यांचा राजा पकडून अत्यंत क्रौर्यानं मारला. संभाजीराजांचा मृत्यू हा असा औरंगजेबाने केला. त्याच वर्षी त्यांनी राजधानी रायगड घेतली.
शिवाजी महाराजांचं तख्त बहुधा औरंगजेबानेच नेलं. राजा नाही, राजधानी नाही, तख्त नाही, सिंहासन नाही, अशा अवस्थेत एकाकी महाराष्ट्र औरंगजेबाच्या विरुद्ध लढत राहिला. तो कशाच्या आधाराने माहितीये? तो या दुर्गांच्या आधाराने लढत राहिला. किल्ले औरंगजेबाने घेतले, पण मराठे परत किल्ले जिंकून घेत. मला वाटतं शिवाजी महाराजांच्या या सगळ्या अधिकाऱ्यांच्या मनात शिवाजी महाराजांचे शब्द असावेत की माझा एक एक दुर्ग मी एक एक वर्ष लढवीन. त्याचं एक फार मोठं उदाहरण आहे. औरंगजेबाने दख्खन जिंकायची सुरुवात ही अकबरानं पूर्वी ज्या वेळेला जो किल्ला घेऊन केली तोच नाशकाजवळचा रामसेज नावाचा किल्ला घेऊन त्यांनी सुरुवात केली. औरंगजेबाचं एक मोठं सैन्य, म्हणजे मराठ्यांच्या दृष्टिकोनातनं मोठं आणि औरंगजेबाच्या दृष्टिकोनातनं ते कदाचित लहानही असेल, कारण औरंगजेब जवळजवळ 5 लाखाची सेना घेऊन इथं उतरलेला होता. 25-30 हजाराचं एक सैन्य शहाबुद्दीन खान फिरोज जंग याच्या आधिपत्याखाली हे रामसेजला आलं. त्याच्याबरोबर अनेक मोठमोठे सरदार होते. त्याच्यात बहादूर खान होता, त्याच्यात उमदतुल मुल्क होता, त्यात हिम्मत खान होता, जान निसार खान होता. असे मोठमोठे खान हे रामसेजच्या परिसरात आले. कुतुबुद्दीन खानाला वाटलं की एकूण आपल्या या सैन्याच्यामुळे उडालेली धूळ पाहूनच मराठे किल्ला सोडून निघून जातील, असं म्हणून त्यांना आपल्या लोकांना किल्ला चढायचा आदेश दिला. वरून कोणताही प्रतिकार झाला नाही. अर्धा अधिक किल्ला चढून गेल्याच्या नंतर मुघलांना वाटलं की मराठे किल्ला सोडून निघून गेले, आपल्या ताब्यात आता हा किल्ला येणार. आणि त्यांनी वरती चालायला सुरुवात केली. त्यावेळेला वरनं मोठे आवाज ऐकू यायला लागले आणि मुघलांनी वरती पाहिला असता त्यांना कळून आलं की प्रचंड मोठे शिळा म्हणजे दगड हे मराठ्यांनी लोटून दिलेले आहेत आणि ते दगड गडागडा करत मुघलांच्या अंगावर येऊन पडले. मुघलांना माघार घ्यावी लागली, रक्तामासाचा चिखल झाला. तरी पण तो कुतुबुद्दीन खान म्हणाला की वरती लोकांच्याकडे तोफा नाहीयेत, बंदुका नाहीयेत, दगड किती वेळ टाकतील ते, परत किल्ला आपण घेऊ. आणि किल्ला चढायला त्यांनी सुरुवात केली. आता मात्र तो किल्लेदार थांबला नाही, गोफणीतनं मारा सुरू केला. मराठ्यांचं एक फार मोठं अस्त्र होतं गोफणगुंडा, आणि गोफणगुंडा सुरू झाला. किमान 500-500 600-600 दगड हे एका वेळेला खाली यायला लागले. मुघलांच्या डोक्यात, कुणाच्या छातीत, कुणाच्या गुडघ्यावर, कुणाच्या नडगीवर असे ते दगड बसायला लागले आणि मुघलांना परत माघार घ्यावी लागली. त्यांना वेढा घालावा लागला. हा वेढा किती वर्ष चालला असेल अशी आपली कल्पना आहे? एक आठवडा, एक महिना, एक वर्ष. रामसेजचा वेढा 5.5 वर्ष चालला. 82च्या मार्चमध्ये मुघलांनी घातलेला वेढा शेवटी मुघलांच्याकडनं पैसे घेऊन 87च्या ऑक्टोबरमध्ये मराठ्यांनी रामसेजचा किल्ला मुघलांना देऊन टाकला. तोपर्यंत हा फॉर्म्युला चांगलाच डेव्हलप झालेला होता असं म्हटलं तरी हरकत नाही. किल्ला लढवायचा, वरचा अंबार म्हणजे धान्य, तोफगोळा, दारुगोळा हे सगळं संपलं, संपुष्टात आलं की मुघलांना विचारायचं किती पैसे देता.
की मुघल म्हणायचे कोण 20,000 द्यायला तयार असायचं, कोण 25,000 द्यायला तयार असायचं. त्याचं कारण ज्या माणसाने किल्ला घेतला असेल तो माणूस सोन्याची किल्ली औरंगजेबाकडे पाठवत असे, त्याला किली द फतह असं म्हणत. ती किल्ली आल्यावर औरंगजेब म्हणत असे, आफरीन बाद, कुणी घेतला किल्ला? आणि मग ज्याने घेतला त्याची मनसब तो वाढवत असे, मग त्याला एखादी पदवी देत असे, मग त्या किल्ल्याचं नाव बदलत असे आणि मग तो कुणाची तरी किल्लेदार म्हणून नेमणूक करत असे. मग तो नवीन किल्लेदार किल्ल्यावर येई आणि मग तो किल्ला पडलेला बांधून काढत असे, दारुगोळा चढवत असे, अंबार म्हणजे धान्य ते किल्ल्यात भरत असे. असा नवरदेवासारखा एकदा किल्ला सजला की मग कुठल्या तरी काळ्या रात्री एक काळ्या कातळावरून मराठे वर जात आणि तो किल्ला जिंकून घेत. हे असं 26 वर्ष चाललं. सुरुवातीला 20-20, 25-25 हजार रुपये घेऊन किल्ला देणारे मराठे ज्या वेळेला 1702 मध्ये स्वतः औरंगजेब किल्ला घ्यायला बाहेर पडला त्यावेळेला विशाळगड हा किल्ला देताना मराठ्यांनी 2 लक्ष रुपये औरंगजेबाच्याकडनं काढून घेतले. औरंगजेबाची जी वाताहत झालेली आहे ती अनेक ग्रंथातनं आलेली आहे. विशेषतः औरंगजेबावर साकी मुस्तैद खानानं लिहिलेला महासिरे आलमगिरी किंवा खाफी खानाचा मुंतखबुल लुबाब किंवा भीमसेन सक्सेनाचा तारीख दिलकुशा किंवा स्वतः औरंगजेबाच्या दरबारची जी बातमीपत्र आहेत ज्याला अखबाराती दरबारी मुअल्ला असं म्हटलेलं आहे, या सगळ्या ग्रंथातनं पाहिलं असता आपल्याला औरंगजेबाची आणि मुघलांची त्रेधा तिरपीट किती उडाली आणि कशी उडाली हे आपल्याला दिसून येईल. ही त्रेधा तिरपीट या सह्याद्रीनं उडवली. मला एका गोष्टीची आठवण होतीये, नेपोलियननं रशियावर हल्ला चढवला होता. 6 लक्ष लोक घेऊन नेपोलियन रशियात गेलेला होता. बोरोडिनोला लढाई झाली, पुढे मॉस्कोमध्ये लढाई झाली, कोसॅक्स लोक त्याच्यावर हल्ला करत होते. पण सगळ्यात नेपोलियनचा पराभव हा तिथल्या थंडीनं केला. -30 डिग्री सेल्सिअस किंवा -40 अशा एकूण तापमानामुळे नेपोलियनची सेना जेरीला आली आणि 6 लक्ष लोक घेऊन रशियात गेलेला नेपोलियन हा 60,000 लोकांशी कसाबसा परत आला. कुणीतरी म्हणजे नेपोलियनच्याच मार्शलनी म्हटलंय की General Winter defeated Napoleon, General Famine and General Winter defeated Napoleon. मग महाराष्ट्रात परिस्थिती काय वेगळी होती का औरंगजेब आला त्यावेळेला? औरंगजेब आला होता 5 लक्ष लोक घेऊन. 26 वर्ष औरंगजेब इथं होता. महाराष्ट्रानं एकूण औरंगजेबाची डाळ इथं काही शिजू दिली नाही. मराठ्यांवर त्याला निर्णायक विजय मिळवता आला नाही. आदिलशाही आणि कुतुबशाहीचा पराभव करणारा औरंगजेब मराठ्यांचा पराभव करू शकला नाही. याचं कारण, एकमेव कारण म्हणजे सह्याद्री. सह्याद्री हा महाराष्ट्राचा जनरल आहे, कायमचा आहे. या जनरल सह्याद्रीनंच औरंगजेबाचा फार मोठा पराभव केला.
हीच गोष्ट एका इंग्रजांनी 1882 मध्ये इंग्लंडमध्ये सांगितलेली आहे. सर रिचर्ड टेम्पल हा मुंबईचा गव्हर्नर होता. 1877 ते 1880 हा मुंबईचा गव्हर्नर होता. 82 मध्ये त्यानं रॉयल जिओग्राफिकल सोसायटीमध्ये एक भाषण दिलं आणि या भाषणात मराठ्यांच्या तलवारी उत्तर हिंदुस्थानात इतक्या लवकर का पोचल्या हाच त्याचा विषय होता. त्यानं शिवाजी महाराजांचा उल्लेख केलेला आहे. शिवाजी महाराजांचं मोठं कौतुक त्यांनी केलेलं आहे की शिवाजी राजांनी इथं दुर्ग बांधून हा प्रदेश हा कसा बळकट आणि अभेद्य करून ठेवलाय आणि त्यांच्या वंशजांनी सुद्धा तलवारी उत्तरेत नेल्या. तो असं म्हणतोय की सिंधूपर्यंत मराठे गेलेले होते, पुढे पेशावरपर्यंतही गेले आणि बंगालपर्यंत मराठे आलेले होते. त्यांनी असं लिहिलंय की कलकत्त्याला खंदकाचं शहर म्हणतात, पण कशासाठी तो खंदक तिथं आहे? तर मराठे कलकत्त्यापर्यंत गेलेले असताना इंग्रजांनी कलकत्ता शहर मराठ्यांच्या हातात पडू नये म्हणून खणलेला खंदक तिथे आहे. त्याला मराठा डिच म्हणतात आणि आजही तो खंदक कलकत्त्याच्या भोवती हावड्याच्या इथं आपल्याला दिसून येतो. ही मराठ्यांच्या ताकदीची उदाहरणं आहेत, पण खरं म्हणजे जी ताकद मराठ्यांनी किल्ले बांधून दाखवली ना, ती ताकद फार वेगळी आहे. तुम्ही कधी डोलबारी या रांगेत गेलाय का? शैलबारी रांग, ज्याच्यात मांगी, तुंगी, रतनगड, तांबोळ्या अशी शिखरं आहेत. त्याच्या खाली जी डोलबारी नावाची जी रांग आहे ना, त्याच्यात महाराष्ट्रातला सर्वोच्च दुर्ग आहे. महाराष्ट्रात 5000 फुटांच्या वरची तीनच शिखरं आहेत. त्यात पहिलं कळसुबाई आहे, दुसरं शिखर आहे तो आहे साल्हेरचा दुर्ग आणि तिसरं जे आहे ते आहे घनचक्कर. पण साल्हेरचा दुर्ग हा डोलबारी रांगेतला सर्वोच्च दुर्ग आहे. साल्हेर, मुल्हेर, मोरा, सलुता असे किल्ले तिथे आहेत. त्याच्याही जर का खाली आलं, त्याच्या दक्षिणेला फार मोठी रांग आहे. या रांगेचं नाव आहे अजंठा सातमाळा रांग. अचला, अहिवंत, वणी, कणेरा, धोडप, रवळा जवळा, मार्कंडा, कंचना, राजधेर, कोळधेर, चांदवड ते अंकाई टंकाईपर्यंत अशी ही रांग पसरत गेलेली आहे. मोठे बळवंत किल्ले या रांगेत आहेत. त्याच्याही जर का खाली आलं तर नाशकाच्या जवळचे रामसेज आहेत, ब्रह्मगिरी आहे, अंजनेरीचा किल्ला आहे, तिथं हरीश नावाचा एक किल्ला आहे. हा हरिहर किंवा हरीश हर्षगड याच्यावर जाताना दगडाचा जिना कसा कोरलेला आहे हे जर का पाहिलं तर आपल्याला या शिल्पज्ञांच्या एकूण कलेची कल्पना यायला लागते. दुर्ग दुर्गम कसे करावेत याची उत्तम उदाहरणं आहेत. त्याच्या खाली एक छोटा रायगड नावाचा किल्ला आहे, तिथंच एक गडागड नावाचा किल्ला आहे. मग औंढा, पट्टा, बितन या नावाचे किल्ले आहेत. अलंग, मदन, कुलंग हे कळसुबाईच्या जवळचे किल्ले अतिशय मोठे, उंच आणि देखणे किल्ले आहेत आणि अत्यंत बळकट असे किल्ले आहेत. कुलंग या किल्ल्यावर जर जायचं असेल तर पायात फार मोठी ताकद आणि मनाची उभारी पाहिजे. ही जी चाल आहे. या किल्ल्यावरची ही जी चढण आहे ही महाराष्ट्रातल्या दुर्गांची सर्वोच्च चढण आहे. म्हणजे खालच्या तळातल्या आंबेगावपासून ते कुलंगाच्या माथ्यावर जायला किमान 4.5 तास हे चालावं लागतं. सामान पाठीवर घेऊन जावं लागतं. हे किल्ले बहुतांशी शिवाजी महाराजांच्या ताब्यात आलेले होते. शिवाजी राजांच्या ताब्यात किती किल्ले असतील तर त्यांनी मगाशी शिवदिग्विजय या ज्या ग्रंथात त्यांच्या मुखी जे शब्द दिले आहेत, 350 दुर्ग त्यांच्या ताब्यात होते. साल्हेरपासून ते जिंजीपर्यंत. एक आज्ञापत्र नावाचं रामचंद्रपंत अमात्यांनी सांगितलेली, कोल्हापूरच्या संभाजीराजांना सांगितलेली एक नीती आहे. त्यात दुर्गांवर एक प्रकरण आहे. त्यात असं म्हटलंय की संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग, दुर्ग नसता परचक्र येताच प्रजा भग्न होऊन देश उद्ध्वस्त होतो. म्हणून यापूर्वी जे राजे झाले त्यांनी दुर्ग बांधून देश शाश्वत करून घेतला. दुर्ग म्हणजे खजिना, दुर्ग म्हणजे सुखनिद्रागार, दुर्ग म्हणजे राज्याचं मूळ, दुर्ग म्हणजे राज्यलक्ष्मी, दुर्ग म्हणजे प्राण संरक्षण. आणि शिवाजीराजांनी बहुधा हीच भावना समोर ठेवून इथं दुर्गांची बांधणी केली आणि दुर्गांची अभेद्य साखळी ही शिवाजीराजांनी निर्माण केली. राजगड हा किल्ला जाऊन बघावा, त्याच्या तिन्ही माच्या संजीवनी, सुवेळा, पद्मावती आणि तो अभेद्य असा बालेकिल्ला की ज्याच्यावर जायला तुम्हाला शिडीवरनं, दगडाच्या शिडीवरनं जावं लागतं, तसाच तो रायगड. राजगड आणि रायगड या शिवाजी महाराजांच्या दोन राजधान्या आहेत. त्यापैकी राजगडावर ते जवळजवळ 24 वर्ष राहिले आणि रायगडावर शिवाजीराजे 10 वर्ष राहिले. रायगडाची तर वैशिष्ट्य फार मोठी आहेत. सभासदाच्या बखरीत असं म्हटलंय की राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चखोट, पर्जन्यकाली कडियावर गवत उगवत नाही. दौलताबाद हा पृथ्वीवर चखोट गड खरा, परंतु त्याचेपेक्षा दशगुणी उंच गड पाहून बोलिले तख्ताच जागा हाच गड करावा. म्हणून शिवाजीराजांनी आपली राजधानी रायगडावर हलवली. थॉमस निकल्स या नावाचा एक इंग्रज माणूस या गडावर आलेला होता. त्यांनी असं लिहून ठेवलेलं आहे की शिवाजीराजांनी दोन वेगवेगळ्या तटबंद्या बांधून हा गड इतका अभेद्य केलेला आहे की पुरेसा अन्नसाठा जर का या गडावर असेल तर अपुऱ्या शिबंदीनिशी हा गड अवघ्या जगाविरुद्ध लढू शकेल, असं एका इंग्रजांनी लिहून ठेवलेलं आहे. कुणी या रायगडाची तुलना जिब्राल्टरच्या रॉकशी केलेली आहे. इतका रायगड अभेद्य आहे. रायगड शिवाजी महाराजांनी चारी बाजूनी पाहिला होता. रायगडावर विशेष फार मोठी अशी तटबंदी खरं म्हणजे नाहीच आहे, कारण त्याची गरजच नाहीये. चारी बाजूला उत्ताल असे कडे आहेत आणि रायगडाचा डोंगर एकाकी आहे. शिवाजी राजांची या दुर्गांच्या बाबतीत फार मोठं भावना होती. भावना म्हणजे खरंच त्यांचं फार मोठं प्रेम होतं. रामदासांनी म्हटलंय, नरपती हयपती गजपती गडपती भूपती जळपती, हा गडांचा पती आहे. कवी भूषणानं शिवाजी महाराजांच्या बद्दल असं म्हटलंय, दख्खन के सब दुग्ग जिती दुग्ग सहार बिलास, शिवसेवक शिव गडपती कियो रायगड बास. आणि शिवाजीराजे या रायगडावरनं, स्वतःचं निवासस्थान असलेल्या रायगडावरनं, राजधानीचं शहर असलेल्या रायगडावरनं दक्षिणेच्या विजयाच्यासाठी ते बाहेर पडले. 1.75 वर्ष शिवाजीराजे दख्खनेत होते. दख्खनचा जिंजीचा दुर्ग यावेळेला त्यांनी ताब्यात आणला. किंबहुना दक्षिणेतले एक 100च्या वर तरी किल्ले शिवाजी महाराजांच्या ताब्यात होते. वेलोरचा किल्लाही त्यांनी आणला, पण वेलोरचा हा स्थलदुर्ग ताब्यात लगेचच आणता आला नाही, म्हणून नजीकच्या टेकडींवर शिवाजी महाराजांनी 2 किल्ले बांधले. एकाचं नाव आहे साजरा आणि दुसऱ्याचं नाव आहे गोजरा. असे तामिळनाडूमध्ये अस्सल मराठी नाव असलेले 2 किल्लेही शिवाजीराजांनी तिथे उठवले. पण जिंजीचा किल्ला ताब्यात आणण्याच्यासाठी खरं म्हणजे शिवाजीराजांनी आपल्या भावाला एक पत्र पाठवलेलं होतं. या पत्रातनं महाराजांची नीती कळून येते. शिवाजीराजांना रायगडावर बसून त्यांचे हेर कोणकोणत्या बातम्या देत असत बघा. बिजापूरच्या आदिलशाहीत 2 तट पडलेले होते. त्यातला एक तट होता तुर्की मुसलमानांचा आणि एक तट होता दख्खनी मुसलमानांचा. तुर्की मुसलमानांचा मुख्य होता बहलूल खान आणि दख्खनी मुसलमानांचा मुख्य होता खवास खान. या खवास खानाचा धाकटा भाऊ नासिर मुहम्मद हा जिंजीचा किल्लेदार होता आणि बहलूल खानांनी आपला शेरखान या नावाचा एक माणूस जिंजीचा किल्ला घ्यायला पाठवलेला होता. हे सर्व प्रकरण शिवाजी महाराजांना रायगडावर बसून माहिती होतं, कारण हेरांनी बातम्या आणून दिलेल्या होत्या. शिवाजीराजांनी आपला धाकटा सावत्र भाऊ व्यंकोजी याला तंजावूरला एक पत्र पाठवलं. त्या पत्रात शिवाजी महाराजांची नीती स्पष्ट झालेली आहे. शिवाजीराजांनी त्या पत्रात असं लिहिलेलं आहे की बहलूल खानाकडून कागद आला असेल की शेरखानास मदत करून चंदी घ्यावी, तर शेरखानास मदत करून नासिर मोहम्मद गर्देस मारून चंदी ताब्यात घ्यावी. म्हणजे पहिल्यांदा शेरखानाला मदत करा, नासिर मोहम्मदावर हल्ला करा आणि जिंजीचा किल्ला ताब्यात आणा. आणि पुढे त्यांनी काय म्हटलंय माहितीये? आणि मग कमजोर असेल ते पाहून शेरखानास बोलावून जबे करून टाका, मग शेरखानालाच मारून टाका. आधी त्याला मदत करा आणि जिंजीचा किल्ला घ्या आणि मग त्याला बोलवा आणि त्याला मारा आणि त्याचे फौजेवर आपली जमेत घाला, म्हणजे किल्ला ताब्यात आला ऐसे होईल. हे राजकारण काही व्यंकोजी राजांना जमलं नाही. स्वतः शिवाजी राजे जिंजीला आले. जिंजीचा किल्ला काही साधा नाही आहे बरं का, तो एकूण 3 किल्ल्यांचा मिळून बनलेला आहे. एका बाजूला कृष्णगिरी आहे, एका बाजूला चंद्रगिरी आहे आणि मध्ये प्रचंड रायगिरी नावाचा एक मोठा दुर्ग आहे. या तिन्हीला तटबंदी आहे. 3 वेगवेगळे किल्ले आहेत, परंतु जिंजीचा मिळून त्या तिन्हीचा मिळून एक किल्ला झालेला आहे.
रायगिरीच्या वरती सुद्धा खंदक आहेत. किल्ल्याला वरती कधी खंदक असतात का, पण आहेत. राजगिरीला किंवा रायगिरीला जिंजीच्या वरती सुद्धा खंदक आहे. शिवाजीराजे स्वतः आले आणि शिवाजीराजांनी जिंजीचा किल्ला ताब्यात घेतला. त्याचा उपयोग पुढं राजाराम महाराजांना झाला. म्हणजे औरंगजेब इथं आला असताना 89 सालापासून 98 सालपर्यंत 9 वर्ष राजाराम महाराज या जिंजीच्या किल्ल्यात राहिले आणि शिवाजीराजांनी या किल्ल्यांचा असा उपयोग करून घेतला. एक मगाशी मी जे आज्ञापत्र म्हटलं त्यात असं म्हटलेलं आहे रामचंद्र पंतांनी की शिवाजीराजांनी आपल्या बुद्धिवैभवे व पराक्रमे कोणाची गणना न करता कोणासी तुंबळ युद्ध करून रणास आणले, कोणाच्या भेटीस आपण गेले, कोणास आपले दर्शनास आणले, कोणाचे मित्रभेद केले, असे ज्या ज्या उपाये जो जो शत्रू आकळावा त्या त्या उपाये तो तो शत्रू पादाक्रांत करून साल्हेरी अहिवंतापासून चंदी कावेरी तीरापर्यंत निष्कंटक राज्य, शतावधी दुर्ग, 40,000 पागा, 60-70 हजार शिलेदार, 2 लक्ष पदाती ऐसी केवळ नूतन सृष्टीच निर्माण केली. ज्या राज्यावरी औरंगजेबासारखा मातब्बर शत्रू चालून आला असता हतप्रभ होऊन यमालया श्रयास गेला, ते हे राज्य. हे शिवाजी महाराजांचं राज्य साल्हेरपासून ते जिंजीपर्यंत पसरलेलं होतं. 350 दुर्ग यात होते. शिवाजीराजांनी सुरत लुटली असेल, पण सुरतेचं धन त्यांनी पोर्तुगीजांना शह देण्यासाठी जो सिंधुदुर्ग बांधला त्या सिंधुदुर्गात खर्च केलं. 84 बंदरा ऐसा जागा नाही, 18 टोपकरांचे उरावर सिंधुदुर्ग अजिंक्य शिवलंका निर्माण केली, असं सभासदाच्या बखरीत म्हटलेलं आहे त्यांनी. शिवाजीराजांनी मुंबईच्या इंग्रजांना शह देण्यासाठी खांदेरी इथं किल्ला बेटावर बांधला. जंजिऱ्याच्या सिद्ध्यांना शह देण्यासाठी तिथंच एका बेटावर पद्मदुर्ग या नावाचा किल्ला त्यांनी बांधला. पोर्तुगीजांच्या उरावर त्यांनी सिंधुदुर्ग हा किल्ला आधी बांधलाच होता. असे वेगवेगळे किल्ले शिवाजीराजांनी बांधून समुद्र किनाऱ्यावर आणि किनारा हा बळकट करून टाकला. महाराष्ट्राला 750 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे आणि या 750 किलोमीटर्समध्ये दिंडूपासून ते गोव्याच्या खोलगडापर्यंत एकूण 85 किल्ले आहेत. त्यातले काही ऐन बेटावर आहेत, त्यातले काही समुद्र काठावर आहेत आणि ह्या किल्ल्यात वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत. खरं महाराष्ट्रात इतर राजांच्या बरोबरीनं इथं इंग्रजांनी सुद्धा दुर्ग बांधले, इथं फ्रेंचांनी किल्ला बांधला, इथं डचांनी एक किल्ला बांधला. वेंगुर्ल्याची डचांची वखार म्हणजे किल्लाच आहे. इथं पोर्तुगीजांनी किल्ले बांधले आणि इथं इथिओपियातनं आलेल्या सिद्ध्यांनी सुद्धा किल्ले बांधले. हे महाराष्ट्राचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. दुर्ग बांधणीची वैशिष्ट्य हे महाराष्ट्रात पाहायला मिळतातच, पण शिवाजीराजांनी या दुर्गांचा सगळ्यात मोठा उपयोग करून महाराष्ट्रात दुर्गांचं एक मोठं वैभव हे निर्माण केलं आणि महाराष्ट्राला फार मोठं बळ दिलं.